श्री स्वामी समर्थ नमो स्वामी राजं दत्तावतारं श्रीविष्णुब्रह्माशिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते हे स्वामी दत्तात्रेय हे कृपा मला देई डोळा ुठे माय माझी मने बाळ जैसा समर्था तु वीण हो जीव तैसा कापरा वत ओवाळु तु जला सौमी ओवाळूतु देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला दया क्षमा शांतिया उजळल्या ज्योती स्वयंप्रकाश स्वरूप स्वयंप्रकाश स्वरूप स्वामी देखली मूर्ती कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला ആനന്ദർപൂർ ആരത്തി സോമിന് ആരത്തി നിജിതനു നിജിത സ്വാമി പായീ അർപ്പ कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला भाव अहंकार देह भाव अहंकार सहद जाळीला मी तू पण काजळ जड़, काजळी केली स्वामींना काजळी केली पंचतत्व भाव पंचतत्व भाव, स्वामी पाई अर्पियला का पराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देहभाव अहंकार देहभाव अहंकार सहज जाळीला प्रेमे भाव भौतुके नैवेद्य केला स्वामींनी नैवेद्य केला तन्मन अर्पण करुणी तन्मन अर्पण करुणी स्वामी तुझ दावियला कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देह भाव अहंकार देव देह भाव अहंकार सहज जाळीला श्री स्वामी समर्थ जा, जा स्थळी हे मणजाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप जे मिठे वितो मस्तकजा ते ते तुझे सद्गुरुपाय दोनी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ